karanji बघा ना किती कुरकुरीत खुसखुशीत झालेली आहे. सारणाने अगदी गच्च भरलेली आहे, एकदम गुबगुबीत तयार झालेली आहे. नमस्कार, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सणासुदीची खास करंजी, एकदम कुरकुरीत, स्वादिष्ट आणि खूप दिवस टिकणारी. अशा पद्धतीने बनवलेली करंजी अजिबात मऊ पडत नाही, एकदम खुसखुशीत राहतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण करंजीच्या बाहेरील आवरणासाठी पीठ भिजवून घेऊयात. त्यासाठी एका वाडग्यामध्ये किंवा परातीमध्ये आपण 2 वाटी मैदा चाळून घेतोय. मैदा असा चाळून घेतला की तो हलका होतो. आता यामध्ये ना आपल्याला ज्या वाटीनी मैदा घेतलेला होता त्याच वाटीनी अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. तुम्ही नुसते मैद्याची पण करू शकता, पण रवा घातल्याने करंजीला एक कुरकुरीतपणा येतो आणि करंज्या अगदी खमंग तयार होतात. आता यामध्ये आपण पाव चमचा मीठ घातलेला आहे. हे कोरडे साहित्य हाताने मिक्स करून झाले. 5 चमचे इथे साजूक तुपाचं मोहन घातलेलं आहे. कांदे पोह्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने मी 5 चमचे तूप चांगलं गरम करून घेतलं आणि या मैद्यावरती घातलेलं आहे. मोहन गरम असल्यामुळे पटकन हात घालू नका, चमच्याने पहिल्यांदा मिक्स करून घ्या आणि हाताला सोसेल तेव्हा तुम्ही मैद्याच्या प्रत्येक कणाला हे मोहन लावून घ्या. असं चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजेच करंज्या खुसखुशीत बनायला अगदी सोपे होते. मैद्याची अशी घट्ट मूठ तयार झाली याचा अर्थ मोहन मैद्याला चांगलं लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण हे पीठ भिजवण्यासाठी साधं पाणी वापरतोय. लागेल तितकंच आपण हळूहळू करत यामध्ये पाणी टाकायचं. जास्त सैल नाही किंवा जास्त घट्ट नाही असा गोळा मळून घ्यायचा. जास्त घट्ट मळला तर करंज्या वातड होतात आणि जर सैल मळला तर करंज्या तळल्यानंतर थोड्या वेळाने मऊ पडतात. गोळा असा मी छानपैकी आता लवचिक करून घेतलेला आहे, मळून घेतलेला आहे आणि फक्त 20 ते 30 मिनिटं आपण हा एका ओल्या फडक्याखाली झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून हा कोरडा पडू नये म्हणून.
आता आपण करंजीसाठी चविष्ट सारण तयार करून घेऊ. कढईमध्ये 2 मोठे चमचे खसखस घेऊन चांगली तांबूस रंगावरती भाजून घेऊ. मंद आचेवरती आपल्याला 3 ते 4 मिनिटं खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस गरम असतानाच ती खलबत्त्यामध्ये घेऊन कुटून घ्यायची. त्याच कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेऊन या आपल्या ज्या घरची ताटवाटी असते त्या वाटीनी 1.5 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. आता हा बारीक रवा छानपैकी साजूक तुपावरती आपण भाजून घेणार आहोत.
मंद आचेवरती रवा छान फुलेपर्यंत 8 ते 9 मिनिटे लागतील. रव्याला हलकासा बदामी रंग आलेला आहे आणि छान फुलला गेलेला आहे, तर त्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. परत त्याच कढईत 2 चमचे साजूक तूप घेऊन त्यामध्ये 3 वाटी सुके खोबरे घेतलेले आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला होता त्याच वाटीने मी सुके खोबरे घेतलेले आहे. सारण जर चविष्ट बनवायचं असेल ना तर बाजारातून सुके खोबरे आणताना ते काळ्या पाटीचे बघून तसेच वाट्या अगदी फ्रेशच घ्यायच्या. सुके खोबरे आपल्याला जास्त भाजायची गरज नसते. 3 ते 4 मिनिटांमध्ये फक्त गरम करून घ्यायचे आहे. याचा रंग अजिबात बदलू द्यायचा नाहीये. हाताला गरम लागेल तेव्हा आपण हे खोबरं एका परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि रवा पण काढून घेतलेला आहे. खोबरे आता गरम आहे तर मी हाताने थोडंसं चुरून घेतेय आणि त्यामध्ये हा मी रवा मिक्स करून घेतलेला आहे. दोन्ही मिश्रण थंड झाले की आपण यामध्ये बाकीचं साहित्य घालूया. तर कुटून ठेवलेली खसखस घातलेली आहे, एक मोठा चमचा वेलची पूड, तसेच सारणाला आणखीन चांगली चव यावी यासाठी अर्धा चमचा जायफळ किसून घालतीये. आता हे सगळं साहित्य आपण एकजीव करून घेऊ. यामध्ये आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट सुद्धा भाजून घालू शकता. आता सेम वाटीने 4 वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी वापरा. तसेच हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. गरम मिश्रणात साखर टाकली तर सारणाला पाणी सुटू शकतं. तर बघा मस्तपैकी असं आपलं हे चविष्ट सारण तयार झालेलं आहे. महिनाभर तुम्ही हे साठवून ठेवू शकता. करंजीचे लेअर कसेही असू दे, सारण जर स्वादिष्ट बनलं ना तर करंजी सुद्धा चांगलं लागतात. पीठ अर्धा तास भिजवून तयार आहे. तर यामध्ये मोहन जर व्यवस्थित पडलं ना तर करंज्या सुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार होतात. परत एकदा गोळा मळून घेतला आणि यामधून छोटासा गोळा घेऊन त्याचा एक रोल तयार करून घेतला. बाकीचा जो गोळा राहिलेला आहे तर तो आपण परत एकदा सुती कापडाखाली झाकून ठेवणार आहोत. असा लांबट गोलाकार रोल तयार करून घेतला की याच्या एक एक इंचाच्या अशा लाटा तयार करून घ्यायच्या. लाटा तयार करताना तुम्ही सुरीने या कट करून घ्या आणि अशा मी या एकाच आकाराच्या लाटा तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण या लाटून घेऊयात. तर त्यासाठी तुम्ही मैद्याचा वापर करू शकता. पारी लाटताना खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाड नाही अशी लाटायची आहे, मध्यम असली पाहिजे. आता एकाच आकाराच्या सुबक सुंदर करंज्या तयार व्हाव्यात यासाठी मी इथे करंजी साच्याचा उपयोग करते. तर हे साचे बाजारामध्ये अगदी आरामात मिळतात, वेगवेगळ्या साईजमध्ये शेपमध्ये अवेलेबल असतात. साच्यावरती तुम्ही हवं तर थोडासा मैदा भुरभुरू शकता, त्यावरती ही पारी ठेवा आणि मग एका साईडला सारण भरून घ्या. साधारण मी 3 ते 4 चमचे सारण भरून घेतलेलं होतं आणि याच्या किनाऱ्यांवरती आपल्याला पाण्याचं किंवा दुधाचं बोट लावून घ्यायचं आहे. मी इथे दुधाचं बोट लावून घेतल्यानंतर
पारेची जी दुसरी बाजू आहे ती फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर असं हलक्या हाताने दाबून घ्यायचं, साचा बंद करायचा, परत इथे दाबायचा आणि साचा उघडून मग याचा जो एक्स्ट्रा बाहेर आलेलं पीठ आहे ते काढून टाकायचं आणि मग अशी सुंदर सुबक करंजी आपल्याला मिळते. एकाच आकारातील सारणाने अगदी गच्च भरलेल्या सुंदर सुबक अशा करंज्या तयार होतात आणि मेन म्हणजे करंजीचा खुळखुळा तयार होत नाही, कारण यामध्ये आपण अगदी जास्त प्रमाणात सारण भरलेलं आहे. आता माझ्याकडे हा एक दुसरा साचा आहे, यावरती जी किनारीवरती डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी, तर अशा पद्धतीचे वेगवेगळे साचे असतात, तर ते तुम्ही वापरू शकता. करंजी फाटू नये किंवा तळताना ती तेलामध्ये उघडू नये यासाठी दुधाचं किंवा पाण्याचं बोट लावून घ्यायचं आणि चांगलं चिकटवून घ्यायचं. एक सूप भरून मी या करंज्या तयार करून ठेवलेल्या आहेत आणि सुती रुमालाखाली आपल्याला या झाकून ठेवायच्या, म्हणजे रुमाल घ्यायचा, तो पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळून या करंज्यावरती ठेवून द्यायचा, म्हणजे करंजी हवा लागून कोरड्या पडणार नाहीत, वातड होणार नाहीत. थोड्या करंज्या करून झाल्या की लगेचच आपण या तळायला घेणार आहोत. जास्त वेळ अशाच ठेवायच्या नाहीत, तर लगेचच आपण या तळायला घेऊ. तळताना तेलाचं टेम्परेचर हे मध्यम गरम असलं पाहिजे, म्हणजेच मीडियम फ्लेमवरती तुम्ही तेल चांगलं गरम करून घ्या. यामध्ये एक गोळा टाका, गोळा जर लगेचच वर आला याचा अर्थ तेल चांगल्या टेम्परेचरला गरम आहे. यामध्ये एक एक करत करंज्या सोडा, एकाच वेळेला जास्त करंज्या टाकू नका. 3 ते 4 किंवा जास्तीत जास्त 5 तुम्ही टाकू शकता. कढईची साईज जेवढी असेल तेवढी तुम्ही यामध्ये सोडा, म्हणजे करंजी तळायला जास्त वेळ लागणार नाही. करंजी पहिल्यांदा तेलामध्ये सेट होऊ द्या आणि मग सगळ्या बाजूनी आपण चांगलं हलवत राहायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित असा सोनेरी बदामी रंग येतो याला. सारणाने अगदी गच्च भरल्या असल्या तरी तेलावरती बघा किती हलक्या दिसतायत, पण एकदम गुबगुबीत आहेत. मध्यम आचेवरती आपल्याला या करंज्या तळून घ्याव्या लागतात, तर सोनेरी होईपर्यंत अशा छानपैकी तळून घ्यायच्या. जास्त गरम तेलामध्ये करंजी लगेचच लाल होते, पण ती आतून कच्चीच राहते, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती छान अशा मी खरपूस आणि खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. करंजी जर तुम्ही छोट्या आकाराच्या बनवत असाल तर या प्रमाणामध्ये साधारण 40 ते 41 करंज्या तयार होतात. करंज्या पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत, नाहीतर याला ओलावा येतो आणि करंज्या लगेचच मऊ पडतात. या पद्धतीने बनवल्यानंतर करंज्या अगदी खूप दिवस खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात. तर अशी करंजी केली ना की बाजारातील करंजी तुम्ही पुन्हा कधी विकत आणणार नाही, त्यामुळे नक्की करून बघा, लगेचच करा. रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूयात नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.